आज आपल्यासमोर शिंदे गटाचे तुषार मानकवले साहेब प्रमुख आहेत. मानकवले साहेब, जे त्या दिवशी खारपाड्यामध्ये जे काय प्रशांत ठाकूरांनी जो जाहीर पाठिंबा असं काय दिलं, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम 191 पेण सुधागड रोहा मतदारसंघात महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आमदार रविशेठ पाटील यांचा प्रचाराचा जेव्हा शुभारंभ झाला तेव्हा आम्हाला आमचे आधारस्तंभ माननीय दमदार आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी पेण तालुका शिवसेनेला आदेश दिले की महायुतीचे उमेदवार रविशेठ पाटील आहेत, सीट जाहीर झालेली आहे, तुम्ही कामाचा तुमच्या सुरुवात करा. आणि आमदार साहेबांचा आदेश हा आम्हाला शिरसावंद असतो. त्यानुसार शिवसेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे प्रामाणिकपणे आत्तापर्यंत काम करतात. असं असताना रविवारी जी रॅली झाली खारपाडा दुष्मी इथे प्रशांत घरत नावाचा एक व्यक्ती आहे की तो शिवसेनेच्या कुठल्याही पदावर कार्यरत नाही, की त्याला कुठला अधिकृत पत्र पण नाही.
साहेब, त्याला अधिकृत पत्र नाही, पण ते स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे की मी तालुक्याचा संघटक आहे म्हणून. काय सांगाल?
आता त्यांनी असं सांगितलं का नाही ते त्याची तुम्ही खबरदारी घ्यायला पाहिजे. की उद्या कोणी काही सांगेल का मी उद्या ह्या एका एका पक्षाचा काहीतरी कार्यकर्ता आणि आमच्या पक्षाचा पाठिंबा, तर सर्वप्रथम असा नसतो. तुम्ही तिथल्या संघटनेच्या जिल्हा प्रमुखाचा तुम्हाला अधिकृत पत्र पाहिजे किंवा तिथल्या कमीत कमी तालुका प्रमुखाला तुम्ही विचारलं पाहिजे का आज महाराष्ट्रामध्ये महायुती आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये युती धर्म प्रामाणिकपणे पाळला जात असताना ही बातमी खरोखर दुर्दैवी आहे. तुमच्या न्यूज चॅनलकडून जाणे खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही त्याचा पहिले सर्वप्रथम निषेध करतो. प्रशांत घरत हा काही सांगेल पण तुम्ही त्याची शहानिशा करून ती बातमी लावायला पाहिजे. ठीक आहे, बातमी लागली, आता लोकांसमोर गेलेली आहे, त्याची तुम्ही प्रतिक्रिया घ्या, इथून गेल्यानंतर त्याची प्रतिक्रिया घ्या. पण एक संघटनेचा प्रमुख पदाधिकारी, तालुका प्रमुख म्हणून मी असं जाहीर करतो की तो संघटनेत असेल तरी त्याला वरिष्ठ निर्णय घेतील त्याला ह्याच्यापुढे संघटनेत ठेवायचं का नाही ते तो माझा अधिकार नाही, पण तो कुठल्याही पदावर कार्यरत नाही. आणि शिवसेना शिंदे गट हा संपूर्ण ताकदीनिशी माननीय आमदार रविशेठ पाटील यांच्या पाठीशी प्रामाणिकपणे काम करत आहे.
म्हणजे त्यांचं जे म्हणणं होतं ते साफ खोटं आहे साहेब.
आता बघा, तुम्हाला मी एवढं सांगितलंय, त्यांचा जे काय म्हणणं आहे असं कोणीही काही करेल ना असं नसतो ना. एखादी संघटना ही आज आम्ही सत्तेतला पक्ष आहे आमचा, उद्या कोणी उठून काही सांगेल आणि तुम्ही बातमी लावाल तर चुकीचं आहे. अशी बातमी लागणं खरोखर दुर्दैवी आहे, कारण याचा परिणाम आज महायुतीवर होऊ शकतो. ठीक आहे, BJPच्या तिथल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा सगळ्यांचा आमचा एक चांगला ताळमेळ आहे, त्याच्यामुळं ही गोष्ट कुठेतरी सामंजस्य होईल. पण असं कोणी काही सांगेल याची तुम्ही याच्या पुढे बातमी लागता कामा नये. आणि तुम्ही संघटनेचा ही शिवसेना ही इथं महायुतीचा प्रामाणिकपणे काम करते आणि याच्या पुढेही करत राहील. प्रशांत घरतनी रविवारी जे काय वक्तव्य केलं ते संपूर्ण खोटं आहे. त्याच्याशी संघटनेचा काही संबंध नाही. आणि संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांना मी अशी विनंती करतो की त्याच्या वक्तव्याची दखल अजिबात घेता कामा नये. आपल्याला आमदार महेंद्र दळवींचा आदेश आहे, माननीय आमदार रविशेठ पाटील यांचा आपल्याला प्रामाणिकपणे काम करायचं. आणि मी पुन्हा एकदा सर्व शिवसैनिकांना आवाहन करतो की येत्या 20 तारखेला कमल या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय आमदार रविशेठ पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी ही आपली जबाबदारी आहे. ही आपली महायुती म्हणून आपण आपला धर्म पाळायचा आहे. आणि जो काय रविवारी प्रकार घडला त्याची आम्ही आमच्याशी काही संबंध नाही. त्या पदाधिकाऱ्याचा किंवा त्या व्यक्तीचा संघटनेशी कुठलाही संबंध नाही आणि त्याच्यावरती वरिष्ठ लेवलनी योग्य ती कारवाई नंतर केली जाईल.
आज आपल्यासमोर मानकावले साहेब होते, प्रमुख आहेत ते शिवसेनेचे. त्यांनी सांगितलं की प्रशांत घरत यांनी जे वक्तव्य केलं होतं त्या दिवशी पाठिंबा दिला होता शिंदे गटाचा असं हे करून, परंतु हा सर्व खोटा आहे आणि त्याची शहानिशा करून आज आपल्यासमोर मानकावले साहेबांनी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड, धन्यवाद.
नमस्कार, मी प्रशांत घरत, खारपाडा ग्रामस्थ. माझी जी काल मीडियानी जी बातमी प्रसिद्ध केलेली आहे की मी शिंदे गटाचा तालुका संघटक म्हणून पाठिंबा दिलेला, यांना शेका पक्षांना पाठिंबा दिला असं एक बातमी व्हायरल झालेली आहे. परंतु मी आपणा ह्या प्रसिद्धी माध्यमामार्फत सांगू इच्छितो की माझं शिंदे गटाशी काही संबंध नाही. मी ह्यापूर्वीच मी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. मी एक ग्रामस्थ म्हणून मी अतुल म्हात्रे यांना मी पाठिंबा दिलेला आहे. त्यासाठी तालुका शिंदे गटाचा कोणताही संबंध नाही. हा मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, कोणत्याही प्रकारची अशी बातमी प्रसिद्ध करू नये, जेणेकरून शिवसेना शिंदे गटाला किंवा कोणालाही याची इजा पोचेल अशी दक्षता घ्यावी. जय हिंद.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.